काल काटेमानिवली कल्याण पूर्व या भागामध्ये योगेश्वर टावर याच्या बाजूला सुरू असलेल्या मिलन कन्स्ट्रक्शन यांचा जे इमारतीचा काम आहे, त्यांनी कुठल्याही प्रकारचा सेफ्टी मेजर्स किंवा सेफ्टी नॉर्म्स न फॉलो केल्याने त्या ठिकाणी जे योगेश्वर टावरचा रिटेनिंग वॉल आहे ते त्या ठिकाणी कोसळलेलं आहे. जे बांधकाम मिलन कन्स्ट्रक्शन कंपनीचा सुरू आहे त्यांनी योगेश्वर टावरच्या भिंतीला लागून जे बिल्डिंग मटेरियल्स आहेत, रेती असेल, खडी असेल, त्याला टेकून सगळं त्या ठिकाणी ठेवले असल्यामुळे रात्रीच्या सुमारास 1-1:30च्या सुमारास ती भिंत कोसळून त्या योगेश्वर टावरमधील पार्किंगमध्ये उभे असलेल्या 12 टू व्हीलर्स आणि 2 फोर व्हीलर्स या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर ही घटना रात्रीच्या वेळीस घडल्यामुळे सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे, परंतु या संबंधित सगळ्या प्रकरणावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आणि सोसायटीच्या सदस्यांच्या वतीने त्या ठिकाणी आवाज उठवण्यात आला. त्यावेळेस प्रशासनाला जाग आली, त्या ठिकाणी पंचनामा वगैरे करून झालेला आहे, परंतु आतापर्यंत सदस्यांना कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई झालेली नाही आहे आणि बिल्डरवरती कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. तर आमची अशीच मागणी आहे, कठोर जे संबंधित आहेत त्यांच्यावरती कठोर अशी कारवाई व्हावी आणि जे नुकसान भरपाई सोसायटीच्या लोकांचं नुकसान झालं आहे त्यांना नुकसान भरपाई करून मिळावी. तसेच जे मिलन कन्स्ट्रक्शनचा जे काम सुरू आहे त्याची कन्स्ट्रक्शन क्वालिटी याची या ठिकाणी चौकशी करण्यात यावी, ज्यामुळे भविष्यात होणारा धोका आपल्याला टाळता येईल.
नाही केला तर?
आणि तसे जर प्रशासनाने या सगळ्या घटनेला गंभीरतेने न घेऊन त्याच्यावरती कुठली कारवाई न केली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शिवसेना स्टाईलने त्या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल.
Kalyan पूर्व ड प्रभागामध्ये मिलन कन्स्ट्रक्शन या नावाने जे कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्यांचं काम चालू असलेल्या ठिकाणी एक म्हणजे मौजे काटे मानिवली अशी जी एरिया आहे आणि त्या ठिकाणी योगेश्वर टॉवरची संरक्षण भिंत पडली काल रात्री पाऊस पाण्यामध्ये आणि त्याच्या खाली रस्त्याला लगत उभ्या असलेल्या 12 टू व्हीलर गाड्या आणि 2 फोर व्हीलर गाड्या यांचं नुकसान झालेलं आहे. आमचे सहाय्यक आयुक्त यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली आणि त्याचबरोबर फायर ब्रिगेड आणि महसूल विभागाने सुद्धा जाऊन पंचनामे केलेले आहेत. सहाय्यक आयुक्तांनी आमच्या नगररचना विभागाशी संपर्क साधलेला आहे आणि या विकासकावर काय कारवाई करता येईल या अनुषंगाने पत्र दिलेलं आहे.
सर, स्थगिती दिलेली अशी माहिती समोर आली.
काय दिलं?
स्थगिती, कामाला स्थगिती.
नाही, ते काय माहीत नाही सर. तो एडिट करून करतो, ते स्थगिती नाही दिली काय.
ठीक आहे.